सूर्याचं रत्न माणिक. माणिक हे रत्न ग्रहांचा राजा सूर्यदेवाशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आत्मा, आरोग्य, सन्मान, नेतृत्व आणि वडिलांचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमजोर स्थितीत असेल किंवा त्याचे नकारात्मक परिणाम दिसत असतील तर माणिक रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. हे रत्न धारण केल्यानं आत्मविश्वास वाढतो, समाजात मान सन्मान मिळतो आणि सरकारी कामांमध्ये यश मिळतं अशी श्रद्धा आहे. पण माणिक हे रत्न प्रत्येकानं धारण करू नये. ते केवळ विशिष्ट राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरतं. सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्यानं या राशीच्या लोकांसाठी माणिक धारण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय मेष, कर्क, वृश्चिक, धनु या राशीच्या लोकांसाठीही माणिक धारण करणं काही प्रमाणात फायदेशीर ठरू शकतं. पण कन्या, मकर, कुंभ, वृषभ, तूळ या राशीच्या व्यक्तींनी माणिक धारण करणं टाळावं. माणिक धारण करण्यासाठी काही विशिष्ट दिवस आणि वेळ शुभ मानले जातात. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस असल्यानं माणिक धारण करण्यासाठी हा सर्वात शुभ दिवस मानला गेलाय. शिवाय शुक्ल पक्षातील कोणत्याही रविवारी हे रत्न धारण करावं. उत्तराषाढा, कृतिका किंवा पुष्य नक्षत्र असल्यास ते अधिक शुभ मानले जातं. सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्याच्या होरामध्ये माणिक धारण करणं सर्वोत्तम ठरतं. हे रत्न उजव्या हाताच्या अनामिका म्हणजे रिंग फिंगरमध्ये धारण केलं जातं. रत्न धारण करण्यापूर्वी ते शुद्ध करणंही आवश्यक आहे. अंगठीला गंगाजल, गाईचं दूध, मध आणि तुळशीच्या पानात रात्रभर बुडवून ठेवावं. हे रत्न सकाळी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यावं. स्नान केल्यानंतर अंगठी धारण करण्यापूर्वी ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर सूर्यदेवाचं स्मरण करून अंगठी धारण करावी. कोणतंही रत्न परिधान करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्यावा.